अ, नमस्कार. आताची Breking News आहे की बॅ- बँड्रावरून जी वलसाड पॅसेंजर जा जात होती, जी खूप जुनी ट्रेन होती, वेस्टर्न रेल्वेने ती ट्रेन रद्द केली आहे आणि ती ट्रेन नेहमीसाठी बंद करून त्या ट्रेनला डायव्हर्ट केले उधना स्पेशल ट्रेनला. पण या ट्रेन जी वलसाड अ, बांद्रा पॅसेंजर होती, ही पॅसेंजर खूप लहानपणापासून सर्वांची आठवणीची ट्रेन होती, जी डबल डेकर ट्रेन होती. आज सर्वांची ही आठवणी जोडलेली ट्रेन वेस्टर्न रेल्वेने ट्रेकवरून बाहेर काढून टाकली आहे आणि त्याच्या जागावर उधना स्पेशल ट्रेन अ, चालू केली आहे. पण ती त्या त्या ट्रेनमध्ये फक्त जनरल डबे, सामान्य जनतेसाठी, गरीब माणसासाठी डबे फक्त सात डबे आहे आणि त्या सात डबेमध्ये एवढे क्राऊड आहे, कारण की ती ट्रेन सकाळी लोकांना कामाला पोहोचवण्यासाठी मदत करत होती. लोक, गरीब लोक त्यामध्ये ट्रॅव्हलिंग करत होते. पण आज ह्या ती ट्रेन नसल्याने आज त्या ट्रेनमध्ये जी सिंगल कोचची ट्रेन आली त्यामध्ये जी क्राऊड होती, डबल क्राऊड होती, जी वलसाड पॅसेंजर रोज सामान्य लोकांना घेऊन जायचं, त्या ते पूर्ण क्राऊड त्या उधना स्पेशल ट्रेनमध्ये होती आणि लोकांना खूप त्रास झाला. तर विनंती आहे वेस्टर्न रेल्वेला की लवकरात लवकर ही जुनी ट्रेन जी वलसाड पॅसेंजर होती आणि लोकांचे खूप जुनी आठवणी त्या डबल डेकरने जोडलेली आहे, तर कृपया करून विनंती करतो की ही ट्रेन लोक अ, परत ट्रेकवर आणावी आणि परत पुन्हा ही ट्रेन सुरू करा किंवा तुम्ही त्याऐवजी नवीन मेमू ट्रेन सुरुवात करा, जी वलसाडपर्यंत लोकांना कामाकरिता जाण्यासाठी एक मदत होणार. कारण की लोक कंटाळले आहे. उमरगामवरून वलसाडला जाण्यासाठी ही एक वलसाड पॅसेंजर होती, जे लोकांना कामावर घेऊन जायचे आणि घेऊन यायची. पण आज ही ट्रेन नसल्याने लोकांना त्रास होत आहे. लोक अ, मोर्चा काढत आहे, लोक अ, स्टेशनवर गर्दी करत आहे आणि या ट्रेनची मागणी करत आहे. आणि आम्ही पण महाराष्ट्रामध्ये राहून ही ट्रेनची मागणी करत आहोत, कारण की खूप लहानपणाची आठवणी आम्ही या ट्रेनमध्ये जोडलेल्या आहे. हे डबल डबल डेकर ट्रेन जी लहानपासून आम्ही त्या ट्रेनमध्ये जायचो, त्या विंडोला बसायचो आणि मजा करायची, ही ट्रेन आम्हाला परत पाहिजे. तर कृपया करून वेस्टर्न रेल्वे या समाचारी की या बुलेटिन आणि या विनंतीला आमची तुम्ही अ, दक्षता घ्या आणि लवकर या ट्रेनला परत सुरू सुरू करा. उधना स्पेशल ट्रेन जी तुम्ही फास्ट केली आहे, ही ट्रेन उमरगावला किंवा ती पाच किंवा सहा स्टेशन ती थांबते. लोक कामाला कसं जाणार? त्याऐवजी कोई कुठलीही मेमो ट्रेन तुम्ही दिली नाही आहे. तर कृपया विनंती आहे, नाहीतर डबल डेकर सुरू करा किंवा एक मेमो ट्रेन परत सुरुवात करा, हीच तुम्हाला विनंती करतो.